रुग्णसेवा देणाऱ्याला प्रत्येकाला आपण देव मानतो. डॉक्टर, डॉक्टरेतर कर्मचारी आपल्याला सर्व आजारपणातून बाहेर काढतात असं आपण मानतो. त्यांना आपण देव माणूस म्हणतो. अर्थात काही डॉक्टर हे स्वतःला रुग्णसेवेत झोकूनही देतात. दरम्यान सध्या एक अतिशय धक्कादायक आणि रुग्णालयातील पेशाला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. यामध्ये रुग्णालयातील कर्मचारी रुग्णालयात दाखल असलेल्या रुग्णाला मारहाण करताना दिसत आहेत. हा कर्मचारी वृद्ध रुग्णाच्या पोटात अक्षरशः हातांच्या कोपराने जोरजोरात मारत आहे. या धक्कादायक घटनेचा व्हिडिओ समोर आला असून व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडेल. या घटनेमुळे सर्वत्र संताप व्यक्त होत असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. व्हिडिओमध्ये रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचा गणवेश परिधान केलेला दिसतो आणि तो रुग्ण झोपलेल्या खाटेजवळचा पडदा हलवतो आणि त्यानंतर तो रुग्णाच्या जवळ येतो आणि पडदा बंद केल्यानंतर हाताच्या कोपराने त्याच्या पोटात मारतो. वॉर्डात लावलेला सीसीटीव्ही कॅमेरा त्याच्या नजरेस पडतो आणि त्यानंतर तो घटनास्थळावरून पळून जातो. दरम्यान घटनेचं नेमकं ठिकाण अद्याप समजू शकलेलं नाही आणि रुग्णाशी क्रूररित्या वागताना दिसलेल्या व्यक्तीची ओळख पटलेली नाही. त्याच्या या अमानुष कृत्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून नेटकऱ्यांकडून त्या कर्मचाऱ्यावर कडक कारवाई करण्याची मागणी होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना बुधवारी घडली. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेजसह व्हिडिओ सोमवारी सोशल मीडियावर व्हायरल झाला. हा व्हिडिओ सोशल ट्विटरवर शेअर केला असून लोकांनी डॉक्टरांना देवाचा दर्जा दिला आहे, पण इथं डॉक्टर सैतानाच्या रूपात आहेत अशी कॅप्शन दिली आहे. तर सोशल मीडिया वापरकर्ते त्यांचा दावा नाकारत व्हिडिओमध्ये दिसणारा माणूस डॉक्टर नसून वॉर्ड बॉय किंवा हॉस्पिटलचा अन्य कर्मचारी आहे अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. एका युजरनं म्हटलंय, डॉक्टरना देव मानलं जातं पण प्रत्येक डॉक्टर सारखा नसतो.